akole तालुक्यातील राजूर या ठिकाणी देशी विदेशी डांगी जनावरांच्या प्रदर्शनासाठी खरेदी विक्रीसाठी आणलेल्या हजारो जनावरांनी पिंपरकणे रस्ता दुतर्फा भरून गेला होता. या प्रदर्शनात कोणाचा वळू चॅम्पियन ठरला हे आचारसंहिता सुरू नसतानाही जाहीर केलं गेलं नाही. राजूर ग्रामपंचायत, कृषी विभाग, पंचायत समिती, पशुधन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं पिंपरकणे रस्ताच्या दोन्ही बाजूला 4 दिवसांचे डांगी जनावरांचे व कृषी मालाचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. प्रदर्शनाचं उद्घाटन माजी आमदार वैभव पिचड व पुष्पाताई लहामटे यांच्या उपस्थितीत झालं. या स्पर्धेत सहभागी झालेल्या डांगी जनावरांची निवड akole तालुक्यातील पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली. प्रदर्शनात खरेदी विक्रीसाठी हजारो जनावर आली असल्यानं राजूरच्या उत्तरेस असलेला परिसर देशी विदेशी व डांगी जनावरं आणि शेतकरी व यात्रेकरूंच्या गर्दीनं खचाखच भरून गेला होता. प्रदर्शनासाठी जनावरं दाखल घेऊन झालेल्या शेतकऱ्यांकडून यावर्षी ग्रामपंचायतने कुठल्याही प्रकारची कर आकारणी केली नाही. पिण्याच्या पाण्याची व विजेची उपलब्धता करून दिली होती. आदत ते 8 दाती वळू, दुभती व गाभण गाय, कालवड आदी प्रकारच्या स्पर्धेत 65 शेतकऱ्यांनी आपली डांगी जनावरं रिंगणात उतरवली होती. यंदा या संख्येत मोठी घट झाल्याचं दिसून आलं. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, दिलीप भांगरे, मधुकर तळपाडे, सतीश भांगरे, सरपंच पुष्पाताई निगळे, उपसरपंच संतोष बनसोडे, माजी सरपंच गणपतराव देशमुख, गोकुळ कानकाटे, राम मुतडक, ओंकार नवाळी आदी उपस्थित होते. या प्रदर्शनात पोलिसांच्या नाकावर टिचून लाखो रुपयांची दारू विक्री करण्यात आली. खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.